आपल्या येथे स्वराज्य जनसंवाद यात्रा या निमित्ताने आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार, आपला माणूस, कामाचा माणूस, म्हणजे जेवढ्या काही उपाधी असतील राजकारणामध्ये त्यांना त्या कमी पडतील असे कार्यसम्राट आमदार आमदार किरणजी लहामटे डॉक्टर साहेब आपल्या आज आपल्या इथं आलेले आहेत. आपल्या ग्रामस्थांतर्फे त्यांचं मी मनपूर्वक असं स्वागत करतो. साहेबांच्या बाबतीत आपल्याकडे जास्त वेळ नाहीये आणि मला काही माईकवर बोलता येत नाही, पण आज बोलायचं ते खरं बोलायचं, खोटं काही कोणाबद्दल बोलायचं नाही, म्हणून आज मी स्वतःहूनच बोलायला लागलो, नाहीतर आज खरं बोलायचं बाळू तसं काही खोटं कोणाबद्दल काही बोलायचं नाही, उगाच हरभऱ्याच्या झाडावर काही कोणाला चढवायचं नाही. साहेबांच्या बाबतीत माझ्या अनुभवानुसार जेवढं मी आजपर्यंत साहेबांना बघतोय पाच वर्षामध्ये, त्या पाच वर्षामध्ये साहेब ज्या ज्यावेळी घारगावमध्ये अडीअडचणी उभ्या राहतील, आंदोलनं झाली, काम विकास कामांचा जो आपण जो डोंगर उभा करण्याचं जे काम ह्या पाच वर्षामध्ये जे चालू आहे हे खऱ्या अर्थाने आम्हाला अभिमानास्पद आहे का आपल्या हातून एवढं मोठं काम आज उभं राहतंय. सगळ्या या पठार भागामध्ये, घारगावमध्ये, बोटामध्ये, पूर्ण पठार भागाच्या दृष्टीने जर बघितलं तर आज खरोखर एक अभिमानाची गोष्ट आहे का जी मागच्या काही कालावधीमध्ये झाली नसेल, होत असेल, कमी प्रमाणात झालेली असेल, पण ते आज चांगल्या पद्धतीने होते. त्याच्यामध्ये घारगावच्या दृष्टीने जर पक्षात तरी घारगाव पोलीस स्टेशनचं काम होतं जे दोन हजार आठ मध्ये मंजूर झालं होतं, परंतु मधल्या काळामध्ये निधी नसल्यामुळे ते काम अपूर्ण राहिलं. आता निधी त्यावेळेचा जागेचा प्रश्न होता, तसं ते काम अकोले विधानसभा मतदारसंघामधलं होतं, परंतु ते जात कुठं होतं, डोळसण्यासारख्या ठिकाणी जात होतं. त्या ठिकाणी साहेबांनी एवढी महत्वपूर्ण भूमिका बजावून हाय तिथंच घारगावलाच पोलीस स्टेशन राहायला पाहिजे, माझ्या मतदारसंघामध्ये ते राहायला पाहिजे, ही भूमिका साहेबांची महत्वाची होती. ही भूमिका मोठ्या गटासाठी असू द्या किंवा आपल्या अकोला मतदारसंघासाठी असू द्या, ही महत्वाची होती. त्यानंतर साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर किटीवरचा प्रश्न होता, ढापी चोरीला गेले तर साहेबांनी माझ्यासमोर कितीतरी वेळा बिडकर साहेब असू द्या किंवा त्यांच्यावरचे जे गायकवाड साहेब होते यांना व्यक्तीच्या फोन करून ते किटीवरचे ढापे उपलब्ध कसे होतील याच्यासाठी सुद्धा साहेबांचे प्रयत्न झाले. त्याच्यामध्ये सुद्धा साहेबांनी पूर्णपणे लक्ष देऊन ते ढापे आपल्याला पुन्हा पूर्वपदावर आणून दिले. ते ठीक आहे, प्लास्टिकचे आले, त्याच्यामध्ये थोडंसं कमी जास्त झालं, पुन्हा साहेबांनी दुरुस्तीचा प्रस्ताव दिलेला आहे.
का आपल्याला नवीन लोखंडी ढापे पाहिजेत. हे साहेबांनी पूर्ण एक माझ्या हाताने झाला पाहिजे, दोन दिवस झाले असतील ना हा विषय होऊन, तो पण आपला मार्गी लागेल ढाप्यांचा. साहेब तसे आता ढापे येतील, परंतु त्याला खालूनच एवढी गळती ना, खालूनच पाणी जास्त जाते. आम्ही ते बिडकर साहेब आणि मंडलिक जे आहेत त्यांच्याशी ही चर्चा करून त्यांना दुरुस्तीचं पण आम्ही दिलेलं आहे. किंवा मग नवीन केटीवरचं जर तुम्ही मनावर घेतलं तर ते पण काय होण्यासारखं काम आहे, आपण जर शब्द टाकला तर ते पण मार्गी लागेल. त्यानंतर साहेबांनी अल्पसंख्याकामधून चौदा लाख रुपयाचा निधी आपल्याला उपलब्ध करून दिला. आपल्या कब्रस्तानसाठी चौदा लाख रुपयाचा तो एक निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. त्यानंतर लोकपंचायतसाठी लोकपंचायतचा जो रोड आहे, आपलं खंडोबा देवस्थान आहे, कुरकुंडी आहे, कुरकुंडीला जाणारा जो मधला मार्ग होता, त्यानंतर कॉलेज आहे, ह्या मार्गाला तिथं मला नाही वाटत कधी दहा वर्ष म्हणजे अजून पंधरा वर्ष डांबरीकरण झालं असतील, पण साहेबांच्या माध्यमातून तिथं चाळीस लाख रुपयाचा निधी येऊन ते सुद्धा डांबरीकरण पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर साहेबांनी मुख्यमंत्री आपला अकलापूर घारगाव ते अकलापूर जो रोड आहे जो मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये टाकला आणि आता त्याचे पण काम प्रगती पथावर चालू आहे. तर नंतर साहेबांनी मध्ये भोसले होते, पोपटराव वगैरे यांनी आंदोलनं केली. त्या आंदोलनानंतर साहेबांनी आता घारगाव ते कोठेपर्यंतचा रस्ता तर झालेलाच आहे पुढचा, पण घारगाव ते जो कोठ्याचा रोड होता तो सुद्धा निधी टाकून आता काम आपलं ते पण चालू आहे. मग यापेक्षा साहेबांनी अजून काय करायला पाहिजे? ज्या ज्या वेळेला आंदोलनं झाली, ज्या ज्या वेळेला मागण्या झाल्या त्या त्या वेळेला साहेबांनी प्रत्येक वेळेला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आता आमच्या ह्या दोन मागण्या होत्या, सभा मंडप होता साहेब, शाळेच्या दोन खोल्या होत्या, इकडे जनसुविधेमधून आम्ही म्हणत होतो का आम्हाला आमच्या आबारदांसाठी तो स्मशान स्मशानभूमीसाठी आम्हाला थोडासा पंधरा वीस लाख रुपये जर ते आले असते तर बरं झालं असते, पण मागायला काहीतरी मर्यादा असते, सगळीच गाव आहे. ठीक आहे, आम्ही थोडंसं वाडीमध्ये लेट आहे, घारगाव लेट आहे वाडीमध्ये, पण थेट लेट जरी असलं तर थेट जाणार गाव आहे, त्याच्यात काय आम्हाला भेटणारच आहे. आता आमचं खंडोबा देवस्थानचं एक काम होतं, त्याच्यामध्ये साहेब तुम्ही लक्ष घालून आम्हाला निधी उपलब्ध करून द्या. सभामंडपासाठी आता पंचवीस लाख रुपये तुम्ही इथंच आपल्याला हा पुढच्या वर्षी तुमचा सत्कार इथंच झाला पाहिजे, ह्या सभा मंडपामध्ये झाला पाहिजे. हे आमची तुम्ही जर दिला तर आम्ही त्या झाला पाहिजे, ही आमची अशी इच्छा आहे. त्याच्यामध्ये पुन्हा आमचा करोलवाडी रोड असेल, करोलवाडी रोड आणि कळंब रोडच्या बाबतीमध्ये असेल सर, ठक्कर बाप्पामधून पैसे पडले, पण जो चाळीस टक्क्याचा जो निधी यायला पाहिजे होता तो अजून काही वर्ग झालेला नाही, तर त्याच्यावर तुम्ही थोडंसं लक्ष दिलं तर बरं होईल. इथून घार घारगावपासून तर बाळंत्री मार्गे जो पेंबरेवाडीपर्यंत भोजरीपर्यंत जो रोड होता तो पण आपण टाकलेला आहे साहेब, त्याच्यामध्ये पण कटाळे साहेब थोडंसं लक्ष देऊन जो लवकर झाला तर मार्गी लागेल. करणवाडीचा एक रोड आहे आमचा, त्याच्यावर एक तुम्ही थोडंसं ठक्कर बाप्पामधून जर टाकला, पूर्ण आदिवासी वस्तीचा रोड आहे. अजूनही काय साहेब भरपूर प्रश्न आहेत, पण आम्ही एक एक टप्प्याने सांगूयात. ह्या आजच्या ह्या जनसंवाद स्वराज्य जनसंवाद संवाद यात्रेच्या निमित्ताने आपण इथं आलात, जो आम्हाला वेळ दिला, आमच्या ग्रामस्थांच्या ज्या मागण्या तुम्ही ऐकल्या त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
गेली दोन दिवसापासून तिरंगा जन संवाद यात्रेच्या माध्यमातून आपल्या अकोले विधानसभा मतदारसंघातील अतिशय प्रामाणिकपणे काम करणारे आमदार माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, त्यांच्या समेत आलेले सर्व पदाधिकारी, अधिकारी यांचा प्रथमतः मी घारगाव ग्रामस्थांतर्फे आभार आभार व्यक्त करतो. गावचा सरपंचापासून तर पंतप्रधान पदापर्यंत इलेक्शन येतात जातात, ह्या गोष्टी होत असतात, पण इलेक्शन झाल्यानंतर सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, साहेबांची कामाची पद्धत आजची प्रथमतः मी बघितली. विरोधक जरी आला तरी साहेब त्याच्या कामाला नाही म्हणले नाही. इतकं निपक्षपाती साहेबांनी काम केलेलं आहे, याचा आपल्याला खूप गर्व आहे. का कुणाचाही निपक्षपाती काम करत असताना खरंच साहेबांचे आभार मानून तेवढे थोडेच आहेत. मधल्या पट्ट्यामध्ये असं वाटलं आम्हाला का आता साहेबांचा काही निधीच येत नाही का काय आपल्याला, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण साहेबांनी शेवटच्या जे म्हणतात ना आपण मॅच खेळत असताना शेवट एक बॉल आणि सहा रन बाकी असतात आणि तो एक शेवटचा षटकार साहेबांनी मारून या पठार भागाची अख्खी त्रास लागल्याची खटके भरून काढले. सरपंचाने सांगितलं त्याप्रमाणे मागायला एक लिमिट असतं, पण साहेबांनी आपल्याला मागायसारखं काही ठेवलंच नाही, अशी परिस्थिती साहेबांनी केली आहे. एका पाच वर्षामध्ये गावात कुठलंच काही होत नाही, तरी त्या साहेबांनी त्याप्रमाणे बराच काही गॅप हे केलेला आहे. साहेब असं आहे, इथं सगळे बरेच काँग्रेस कार्यकर्ते आहेत, त्यांची थोडी नाराजी होती की नामदार साहेबांचा मेसेज आल्यानंतर सगळे काँग्रेस कार्यकर्ते या ठिकाणी एकमुखाने काम करून घारगावमध्ये तुम्हाला एकशे सतरा मतांचं लीड आहे, इतकं काम केलेलं आहे. त्यांची थोडी असं आहे बघा कसं आहे आता शेवटी असं आहे ते आता आपण सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत, ते आमदार पोस्टला आहे. आता शेवटी एवढं काम करत असताना एवढ्या बारीक सारीक गोष्टी घेत नाही, ते आता साहेब त्यांच्यावरून सांगतील आता त्या पद्धतीने काम करत असताना आपल्याला आपल्या मान सन्मानाचं महत्व न देता साहेबांनी कामाला महत्व दिलं आणि कामाला गती दिली. आणि त्यांचं एक ब्रीद वाक्य होतं, मी ज्या गावामध्ये जोपर्यंत काम एखादं देऊन ते काम पूर्ण होत नाही तोपर्यंत मी त्या गावचा सत्कार घेणार नाही. त्याच पद्धतीने त्यांनी त्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये ते कार्यक्रम केले. त्याच माध्यमातून आज ही जनसंवाद तिरंगा जनसंवाद यात्रा ते जनतेशी संवाद साधत आहे. मी पुन्हा एकदा आपल्या घारगाव ग्रामस्थांच्या वतीनं आणि पूर्ण पठार भागाच्या वतीनं त्यांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि त्यामुळं जो शेतकऱ्याच्या हिताचा, जो शेतकऱ्याच्या बाजूचा, जो शेतकऱ्याच्या हिताचं संरक्षण करणारा, त्याच्याबरोबर आपण सगळेजण राहतो. आणि म्हणून लोकसभेला आपण भाऊसाहेब वाकचौरेंसाठी सगळ्यांनी एक वेगळी भूमिका घेतली घेतली ना.
मंदिरात बसलो खरं बोललं पाहिजे, खोटं बोलून चालणार नाही. आपण सगळ्यांनी एक ठाम भूमिका घेतली. मला आपल्याला एवढीच विनंती करायची आहे की लोकसभेची निवडणूक वेगळी, विधानसभेची निवडणूक वेगळी. या विधानसभेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आम्हाला आमचा जो हक्काचा माणूस आहे, आमचा जो कामाचा माणूस आहे, या तालुक्याला असा आमदार मी तर असं मानतो की कदाचित नियतीच्याच मनात काय वेगळं लिहिलेलं होतं माहित नाही. इतकं सोपं नसतं आमदार होण्यासाठी. माणसं तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष राजकीय संघर्ष करतात, आपण बघतो ना. आमदार साहेबांनी केला, ते काही दोन हजार एकोणीस ला अचानक आमदार झाले असं नाहीच आहे. आम्ही त्यांचे मित्र म्हणून त्यांना जवळून पाहतोय. ते दोन हजार सालापासून गावागावात जात होते, वाड्या वस्तीत जात होते, त्यांना कुणी ओळखतही नव्हतं. त्यावेळेला ते प्रजासत्ताक रॅली काढत सायकलवर काही मुलांना घेऊन या सगळ्या भागातही फिरत होते. रात्री आश्रमशाळेच्या वरांड्यात झोपत होते. आम्ही पाहिलंय त्यांना, ते अचानक नाही झालेले. एका प्रचंड संघर्षातनं दोन हजार सालापासून ते प्रयत्न करत राहिले आणि दोन हजार एकोणीस ला आपल्याला सगळ्यांना एक आशेचा किरण हवा होता, तो आशेचा किरण त्यांच्या निमित्तानं आपल्याला लाभला. मला आपल्याला एकच कळकळीची नम्र विनंती करायची आहे. निवडणुका आल्यावर अनेकांना स्वप्न पडतं आमदार होण्याचं, आणि पडायला काही हरकत नाही, लोकशाही आहे. आपण कुणालाही असं म्हणू शकत नाही की तुम्ही उमेदवारी करू नका, पण आमदार अनेकांना व्हायचं असतं, त्यांना कधीतरी हे नम्रपणे विचारलं पाहिजे की बाबांनो, तुम्हाला आमदार कशासाठी व्हायचंय? कारण अनेकांचे आमदार होण्याचे हेतूही वेगवेगळे असतात. काही व्यावसायिक असतात, काहींना काहींचं राजकारण हा व्यवसाय असतो. पण असा हा माणूस आहे की हा माणूस सर्वसामान्यांना समर्पित आहे. म्हणजे काही राजकीय पुढारी आपल्या पक्षाच्या राजकीय नेत्याला देव मानतात, कदाचित त्यांना देवाऱ्यातही ठेवतात, पण हा माणूस असा आहे की हा माणूस असं सांगतो की या तालुक्यातली ही जी उपेक्षित, वंचित, शोषित जनता आहे हीच माझं दैवत आहे आणि ह्या दैवतासाठी मी काम करणार आहे. सर्वसामान्य माणसाला दैवत मानणारा आणि सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला नाही आठवत त्यांनी कधी आलेल्या माणसाची जात पाहिली, त्यांनी आलेल्या माणसाचा कधी धर्म पाहिला, मला नाही आठवत. त्यांच्यासाठी सगळे भारतीय आहेत. तिरंगा हा त्यांच्यासाठी सर्वोच्च आहे, भारताचं संविधान हे त्यांच्यासाठी सर्वोच्च आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संविधानामध्ये जे सांगितलं की जे अनेकांच्या बलिदानातनं मिळालेलं स्वातंत्र्य आहे, ते जर स्वातंत्र्य या मान ह्या देशातल्या शेवटच्या झोपडीपर्यंत पोहोचवायचं असेल तर त्याच्यासाठी जे जे काही करावं लागतं, खरं तर बघा म्हणजे आपणच आपला विचार करा की येत्या पंधरा ऑगस्टला आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला अठ्याहत्तर वर्षे पूर्ण होती. अठ्याहत्तर वर्षांचा प्रचंड मोठा कालावधी गेला, पण अठ्याहत्तर वर्षाचं स्वातंत्र्य टप्प्यात आलेलं असतानाही आजही कालपासून आभाळवाडीपासून जी जनसंवाद यात्रा सुरू झाली, कोट्यावधीची कामं केली तरी लोक पुन्हा त्यांना भेटून सांगतात, डॉक्टर साहेब हे केलं, हे केलं, हे केलं, तरी अजून हे राहिले, हे राहिले, हे राहिले, हे करायचंय. माणसं आपल्या आईकडेच हट्ट धरतात, काम करणाऱ्या माणसाकडेच हट्ट धरतात, जे काम करण्यासाठी जो सक्षम आहे त्याच्याकडेच माणसं हट्ट धरतात आणि काम करून घेतात. काम जरूर करून घ्या, पण मला तुम्हाला नम्रपणे विचारायचंय की अठ्याहत्तर वर्षामध्ये खरंच मला सांगा, योजना नव्हत्या का? सरकार नव्हती का? आदिवासी विभाग स्वतंत्र नव्हता का? रस्त्यासाठी पैसे नव्हते का अठ्याहत्तर वर्षामध्ये? अठ्याहत्तर वर्षानंतरही अजून आम्हाला पठार भागामध्ये काय आमच्या माणसांच्या मूलभूत गरजा आहेत. आम्ही सगळे शेतकरी कुटुंबातले आहोत, कष्टकरी आहोत, घाम गाळणारे आहोत आणि घामाला दाम मिळाला पाहिजे असे म्हणणारे आहोत. आम्ही कधीच कुठल्या पुढाऱ्याकडे आमच्या घरावर सोन्याची कौलं टाका अशी अपेक्षाच व्यक्त केलेली नाही. आम्ही काय मागतोय? आजही अठ्याहत्तर वर्षानंतर जर आम्हाला वाडीला वस्तीला रस्ता मागावा लागत असेल, वनकुट्याला मगाशी गेलतो, अजूनही लोक सांगतात की ती मुक्कामी एसटी, आमदार साहेब बाकी काही करू नका हो, ती संगमनेरून वनकुट्याला येणारी मुक्कामी एसटी सुरू करा. किती आमच्या माफक अपेक्षा आहेत.
कशाला सांगता ते बोट्याला
आम्हाला रस्ते नाही, आम्हाला एसटी नाही.
एक मिनिट, बोट्याला आहे ना रुग्णालय होतं, ते घारगावचं होतं, ते बोट्याला कसं गेलं? आमदार साहेबांना विचारा.
ठीक आहे, बोलू हरकत नाही.
एक मिनिट.
वर्ष पूर्ण झाले आणि हे भारताचं स्वातंत्र्य हे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंनी अठराव्या शतकामध्ये बंड केले इंग्रजांविरुद्ध, त्याला त्या काळामध्ये देवजी आव्हाड असेल, त्याबरोबर राया ठाकर, लक्षा ठाकर यांनी सावकारांविरुद्धचं पहिलं बंड केलं. त्याच्यानंतर वासुदेव बळवंत फडके यांनी बंडाची उभारणी केली. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे आपल्या या माऊलीला, या मातेला, या भूमीला आजाद करण्यासाठी हसत हसत फाशीवरती गेले. सुभाषचंद्र बोस असतील, त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. गांधीजींनी संपूर्ण भारत देशाचं नेतृत्व करून जनताची घोषणा दिली. नऊ ऑगस्ट जसा जागतिक आदिवासी दिन आहे, त्याच्या आधी तो नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन आहे. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस त्याच्या आदल्या दिवशी संपूर्ण भारतातील जे काही क्रांतिकारक आहेत, जे नेते मंडळी, ते सगळे इंग्रज सरकारने डांबून ठेवलं, त्यांना जेलमध्ये टाकलं आणि मग सामान्य जनता सगळी रस्त्यावरती आली आणि त्यावेळेला चले जावची घोषणा दिली. इंग्रज सरकारला वाटलं होतं आता नेते मंडळी आत गेले म्हटल्यानंतर आता भारताचं स्वातंत्र्य कोण मागणार, आणि मग तो नऊ ऑगस्टचा क्रांती झाली आणि इंग्रजांना चले जावची घोषणा दिली. त्याच्यानंतर गांधीजींच्या मागं सारा देश उतरला आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारताला स्वातंत्र्य मिळालं. चापेकर बंधूंचंही योगदान आपल्याला विसरून चालणार नाही, जालियनवाला बाग हत्याकांड विसरून चालणार नाही, कारण तिथे गेल्यानंतर आजही त्या गोळ्यांच्या निशाण अंगावरती शहारे आला. हे सगळं सांगण्यासाठी मी इथपर्यंत आलोय, बाकी न मतं मागण्यासाठी आलोय ना माझी कामं सांगण्यासाठी आलोय. काय झालं, पुण्यामध्ये मागे एक वार्ताहर फर्ग्युसन कॉलेजच्या पुढे फिरत होता आणि सावित्रीबाईंचा एक फोटो होता आणि तो फोटो त्या मुलींना मुलांना विचारतो, हा कुणाचा फोटो आहे, तो कोण माऊली जिजामाईंचा फोटो आहे असं सांगत होतं. कुणी सांगत होतं की हा म्हणजे त्यांना तो फोटो त्या वेळेला जिजाऊंचा फोटो सांगितला त्यांनी, सावित्रीबाईंचा फोटो त्यांना काही ओळखायला आला. आणि मग आमच्या मनामध्ये प्रश्न पडला की जर ज्या मातेनं शिक्षणाची दारं आपल्यासाठी उघडी केली आहे, आज जर ही शिकलेली सवरलेली पोरं जर या राष्ट्रपुरुषांना, या क्रांतिकारकांना, या थोर विचारवंतांना जर विसरून जातील तर ही आठवण आपण कुणाला तरी करून दिली पाहिजे. मगाशी मी शाळेमध्ये गेलो, आपण ज्या वेळेला शाळेमध्ये होतो तो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावरती माझं प्रेम आहे, अशा प्रतिज्ञा आपण वाचायचो, शिक्षक म्हणायचे म्हणून म्हणायचो. पण कधी ती प्रतिज्ञा आपण अंगीकारायचा प्रयत्न केला? जर भारत आपला देश आहे ते एखाद्याने गुटखा खाऊन देवळाच्या फरशीवर थुकलं नाही पाहिजे. तुमच्या वेळेत तर थुकत नाही, तुमच्या इथे सगळी चांगली माणसं. आमच्याकडे काय झालं, एक सिन्नर अकोले सिन्नर रस्ता आहे, तो रस्ता एका तहसीलदाराच्या सासऱ्यानं रात्रीचं खणला. त्या एका रस्त्याला मला सव्वा कोटी रुपये एका किलोमीटरला लागले. तो रस्ता कधी त्यांना त्याला वाटलाच नाही, ज्या तहसीलदारांना किंवा जो अधिकारी रिटायर झालेल्या माणसाने खणला तो रात्रीचा रस्ता, रस्ता झाल्यानंतर आठ दिवसांनी तो खणला. त्याचा जर त्या देशावर, त्या रस्त्यावरती, त्या गावावरती प्रेम असतं तर त्यांना रस्ता तो खणला नसता. मला याच्यातून एकच सांगायचंय की जर भारत आपला देश आहे, महाराष्ट्र आपला आहे, हा तालुका आपला आहे, गाव आपला आहे, हे रस्ते पण आपले, शाळा पण आपली आहेत, हे सगळं गाव आपले, तुम्ही सगळे आपले.
ही भावना कुठेतरी जागृत झाली पाहिजे, त्याच्यासाठी मी इथं आलो. बाकी जे तेवीसशे कोटीचा जवळजवळ चोवीसशे चोवीसशे कोटीचा निधी आला, त्यातून आधी अल्पसंख्याकचा निधी मी दिलाय गावाला. आता इथं मंदिरासमोरचा एक भव्य दिव्य सभा मंडप, त्याला पैसे कमी पडले तर अजून देणार आहे. दोन शाळेच्या खोल्या देतोय, त्याच्याबरोबर एक स्मार्ट डिजिटल बोर्ड देतोय. म्हणजे मला जे जे देता येईल ते देण्याचा प्रयत्न माझा आहे. विशेष म्हणजे माझ्या अंदाजे आचारसंहितेच्या आधी तुमच्या इथल्या पोलीस स्टेशनला पण निधी पडणार आहे, तो सगळ्यात मोठा निधी. आदिवासी वसतिगृहासाठी निधी पडला. ही सगळी कामं मला जी जी करता आली ती केली. आता इथून सांगा की जो अकलापूरला जाणारा मधला रस्ता केलाय किंवा आता बोरबन पासून पुढे पण पाच कोटी पडलेत, मध्ये जवळजवळ अडीच कोटी रुपये पडले होते, तुम्ही सगळे उपोषणाला बसले होते, आता परत केव्हा शब्द दिले परत पाच कोटी पडले. त्याच्या पुढच्याही टप्प्यात रुंदीकरणाचा रस्ता करणार आहे. इकडे आता इथून सांगा की जर शिदोड फाट्यावरती एमआयडीसी झाली आणि तो रस्ता जर सात मीटरचा झाला तर तुमच्या इथून अर्ध्या तासात माणूस तिथं पोहोचेल. त्या एमआयडीसीचा पठाराला फायदा होणार ना, हाताला काम मिळणार ना, त्याला तीन चार वर्ष लागणार आहे. त्यामुळं हा कालावधी अपेक्षित आहे. काय झालं, अशी हुशार माणसं यांना लोकशाही कधी कळालीच नाही. लग्नामध्ये यायचं, एखाद्या लग्नाचं वाटोळ करायचं, सप्त्यात यायचं, यांचं कामच ते. आलं का लक्षात? काय पिलं की माठाच ताब्यात नाही राहत ना, काय करायचं? बरं, भावाला नाही म्हणायचं, गावाला नाही म्हणायचं, पोलिसांनी नाही म्हणायचं, पोलीस नाही म्हणायचं तर म्हणायचं. बरं, किरण लामट्यानं फटकवला तर महाराष्ट्रात बातमी होती. मग पर्याय नाही. एखादं वडारलेलं जनावर जर गावात घुसलं तर कुणीतरी व्यसन धरायचं धाडस केलं पाहिजे. आता जनावरांना समजून घ्या, अकली जास्त पाजून जे काय झालंय की लोकशाहीचं विडंबन काय केलंय तुम्ही, ते अशाच माणसं आहे. अरे दारू पिताना देव गणपतीच्या खाली बाटली ही सगळी कामं सुरू देतील होतील. सभामंडप स्लॅबचा बनवायचा आहे का डोमचा बनवायचा आहे हे तुम्ही आधीच सांगा. त्याला जर काही पैसे कमी पडले तर अधिकचा निधी देण्याची पण मी तरतूद करतो. आणि आज जशी तुम्ही गुन्ह्यागोविंदाने जमलात, कायम असेच गुन्ह्यागोविंदाने राहा. हा देश आपला आहे, त्याला जपलं पाहिजे. हे राष्ट्र आपलं आहे, ते त्याला जपलं पाहिजे. भारत महासत्ता जर होणार असेल तर हे आपल्या सगळ्यांमुळे होणार आहे. त्यामुळे आपली सर्वांची जबाबदारी आहे. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या पंधरा ऑगस्टच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो.